स्वागतम सुस्वागतम. सर्व गणेश भक्तांचं मनपूर्वक आणि सहर्ष स्वागत.
साष्टांग नमन हे.
घाडीगावकर परिवार सादर करीत आहेत देखावा संत गोरा कुंभार.
विठ्ठल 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 विठ्ठल.
आव, ऐकलं का?
विठ्ठल.
मी जरा कामात आहे, तवा बाळाकडे जरा नीट ध्यान ठेवा. अहो, बाळाकडे जरा नीट ध्यान ठेवा.
होय होय होय, तू काही काळजी करू नको, माझं नीट ध्यान आहे बाळाकडे. हा.
काळजी करू नको, काळजी करू नको असं म्हणताय, पण कामात आणि नामात एवढं दंगून जाल की बाळाकडे बी लक्ष लागायचं नाही तुमचं.
<laughs> अगं तू निवांत काम कर, माझं नीट ध्यान आहे बाळाकडे. हा. <laughs> विठ्ठल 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 विठ्ठल. जय हरी विठ्ठल श्री हरी विठ्ठल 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 जय विठ्ठल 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 जय हरी विठ्ठल श्री हरी विठ्ठल जय हरी विठ्ठल श्री हरी विठ्ठल जय हरी विठ्ठल श्री विठ्ठल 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 विठ्ठल.
अरे बाळा, बाळा, तुझी आई आली आहे बघ. अरे बघ, तुझी आई आली आहे. अरे माझं बाळ कुठे? माझं बाळ कुठे?
विठ्ठल.
अहो अहो, बघा माझं बाळ कुठे? तुम्ही काय करता सा? अहो, माझं बाळ कुठे? अहो, हे काय चाललंय तुमचं? अहो अहो, तुम्ही काय करताय? माझं बाळ बघा ना, कुठं तुम्ही तुडवताय? अहो.
विठ्ठल विठ्ठल विठ्ठल. अगं संते.
कसे बाप तुम्ही, कसे बाप तुम्ही? विठ्ठलाच्या नावापायी तुम्ही स्वतःच्या पोराला पायाखाली तुडवलं. कसे बाप तुम्ही?
अगं संते, संते, म्या खरं सांगतो, म्या खरं सांगतो, नामस्मरणामध्ये आपलं लेकरू इथं कवा आलं मला मला काही सुद्धा कळलं नाही, काही सुद्धा कळलं नाही. खरं सांगतो मी आता.
कसं दिसल तुम्हाला? म्या म्हणते कसं दिसल तुम्हाला? अहो, त्या विठ्ठलाच्या भक्तीत एवढा आंधळ झाला तुम्ही की तुम्हाला स्वतःच पोर बी दिसलं नाही, तुम्हाला कळलं बी नाही कधी. ते तुमच्या पायाखाली आलं आणि मातीमध्ये तुडवताना तुम्हाला दिसल कसं? तुम्हाला सांगा.
अरे विठ्ठला, अरे विठ्ठला, काय झालं माझ्या हातनं? अरे कोणच्या जन्माचं पाप म्या भोगतोया? अरे सांग की रे विठ्ठला, सांग.
यो विठ्ठल विठ्ठल विठ्ठल, या विठ्ठलाला माझ्या घरात जागा नाही. माझ्या घरात या विठ्ठलाला, या काळ्याला अजिबात जागा नाही.
विठ्ठला, विठ्ठला, अरे हे काय झालं माझ्या हात? हे काय झालं? अरे म्या काय गुन्हा केला, म्या काय गुन्हा केला सांग ना. हे काय घडलं माझ्या हातून, हे काय घडलं? विठ्ठला, हे विठ्ठला, विठ्ठला.
अरे इथं माझ्या पोटच्या पोराचा जीव गेला आणि तुम्ही अजून विठ्ठल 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 करताय. कस बाप तुम्ही, कस बाप. म्या तुम्हाला सांगते, या काळ तोंड्याचं नाव पिकाडू नका आता. या काळ तोंड्याचं नाव ह्या घरात अजिबात काढायचं नाही. हो, अजिबात काढायचं नाही.
विठ्ठला, म्या तुझ्या नामात इतका दंग झालो की मला कसलं बी भान उरलं नाही. विठ्ठला, मला कसलं बी भान उरलं नाही. आता तूच यात मार्ग काढ विठ्ठला. विठ्ठल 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 विठ्ठल. धन्य आहेस गोरा, तू धन्य आहेस. कठीण प्रसंगी सुद्धा तू माझी साथ सोडली नाहीस. गोरा, भक्ती काय असते हे तू दाखवून दिलंस. तू खरोखरीच धन्य आहेस गोरा, तू धन्य आहेस. अग अग संते, संते बघ, बघ संते बघ, हा आपला विठ्ठल, प्रत्यक्ष आपला विठ्ठल आपल्याला भेटायला आलाय. अगं बघ, डोळे भरून बघ संते, डोळे भरून बघ, विठ्ठल आलाय आपल्याला भेटाया. धन्य झालो आपण, धन्य झालो आपण संते, धन्य झालो.
मला माफ करा विठ्ठला, पण म्या तुझ्या पाया पडणार नाही, म्या तुझ्या पाया पडणार नाही. तू मला स्वार्थी म्हण, मला अप्पलपोटी म्हण, पण म्या तुझ्या पाया पडणार नाही. अरे माझा पोटचा गोळा गेला आणि म्या तुझ्या पाया कशा पायी पडू? का पडू तुझ्या पाया, सांग मला. म्या तुझ्या पाया पडणारच नाही.
संताई, तू सुद्धा धन्य आहेस. स्वतःच्या लेकरासाठी तू देवाशीही भांडायला मागे पुढे पाहिलं नाहीस. धन्य ती माता, धन्य ती माता. <laughs> देव पुत्रवत भक्ताला <laughs> दुःखी पाहू शकत नाही.
हं? माझं लेकरू, माझं लेकरू, माझं लेकरू, माझं बाळ. अरे वा, माझं लेकरू, माझं बाळ. अहो बघा बघा, तुमच्या विठ्ठलानं आपल्या लेकराला पुन्हा वाचवलं, पुन्हा जिवंत केलं. विठ्ठला, विठ्ठला, मला माफ कर, मला माफ कर विठ्ठला. म्या तुला नाही नाही ते बोलले. विठ्ठला, मला माफ कर.
विठ्ठला, विठ्ठला, धन्य झालो मी, धन्य झालो. अरे अरे, तू आज आमचं बाळ नाही वाचवलं, तू तू या भक्तीवरचा विश्वास वाचवला. माझ्या या भक्तीवरचा विश्वास वाचवला विठ्ठला, भक्तीवरचा विश्वास वाचवला. विठ्ठल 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 विठ्ठल
सांगल्यावर बाजूचं बटन मार.
म्हणे गोरा कुंभार नाम्या तुझी भेटी, म्हणे गोरा कुंभार नाम्या तुझी भेटी, सुखा सुखी मिठी, सुखा सुखी मिठी, पडली कैसी निर्गुणाचे भेटी, आलो सगुणा संगे, निर्गुणाचे भेटी, आलो सगुणा संगे, तव झालो प्रसंगी, तव झालो प्रसंगी, गुणातीत निर्गुणाचे भेटी, आलो सगुणा संगे, आलो सगुणा संगे, आलो सगुणा संगे.